आवडणारं सामाजिक काम केलं पाहिजे, तर समाजाची जी तूट आहे, शासनाने करण्याच्या विकासामधली जी तूट आहे ती सगळे मिळून भरून काढू शकतो. तसं प्रभातने गेल्या वर्षीपासून ठरवलं की जे सरपंच आपापल्या गावामध्ये गावचा विकास करण्यासाठी खूप योगदान देतात त्यांचा सत्कार करण्याचा एक हेतू त्यांना शाबासकी देणं हा जसा आहे, तसं त्यांनी काय केलं हे इतरांसमोर आणणं आणि त्यातून प्रेरणा घेऊन, म्हणजे एक राळेगण सिद्धी उभी राहिली तर काही हजार गावं ही राळेगणमध्ये जाऊन दिशा घ्यायला लागली. पोपटरावांचं गाव असेल, त्या गावच्या पाण्याच्या योजना कशा केल्या हे जाऊन आपण अनेक जण पाहायला लागलो. त्यामुळे प्रभातने हा निर्णय केला की आदर्श सरपंच पुरस्कार असा कार्यक्रम सुरू करावा, जो गेल्या वर्षी झाला त्यालाही मी होतो. या वर्षीच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित प्रभातचे चेअरमन डॉक्टर हर्षद गांधी, प्रभातचे कार्यकारी संपादक अविनाश भट, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी CEO मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, जिल्हाधिकारी म्हटलं म्हणजे बहुतेक भविष्यात होणार असं दिसतं म्हणून, असे संतोष पाटील, व्यासपीठावर उपस्थित हिंदुस्थान फीडचे जनरल मॅनेजर माननीय श्री अजय पिसाळ, आविष्कार कन्सल्टन्सी अँड डेव्हलपर्सचे माननीय श्री अरुण मराठे, सर्व मान्यवर आणि कार्यक्रमाला उपस्थित ज्यांचा आदर्श सरपंच पुरस्कारामध्ये सिलेक्शन झालेलं आहे, कारण प्रभातने बहुधा गेल्या काही महिन्यामध्ये ही प्रक्रिया चालवली असेल, काही निकष ठरवले असतील, मग गावची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, गावची शेताला पाणी पुरवण्याची व्यवस्था, गावचं आरोग्य असे काही मुद्दे काढले असतील. त्याच्या आधारे आदर्श सरपंच पुरस्कारासाठी ज्यांची नावं सिलेक्ट झालेली आहेत, फायनल झालेली आहेत, ज्यांना त्यांचा सन्मान होणार आहे, असे सर्व आदर्श. आता ते मला बऱ्याच वेळा महिला मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या क्षेत्रात झाल्यामुळे प्रत्येक गोष्टीचं महिला करीन करायला पाहिजे, तर आदर्श सरपंचाचं महिला सरपंचच म्हणायचं का? सरपंच पुरुषार्थी शब्द आहे ना, बरोबर, ती सरपंच असं म्हणू. तसे सर्व पुरुष आणि महिला आदर्श सरपंच, त्यांचं कौतुक पाहायला आलेले गावचे लोक, त्यांचे नातेवाईक, असे सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सुरुवातीलाच अविनाश भटांनी ही सगळी कल्पना मांडताना काही वेगवेगळ्या ठिकाणी झालेले गावचे विकासही मांडले. मी अगदी कमी वेळामध्ये एका 2200 लोकसंख्येच्या गावात आजही राहतो. 19 तारखेला जायचंच आहे, गावात एक मोठा कार्यक्रम आहे. काळाच्या ओघामध्ये कोल्हापूरपासून 50 किलोमीटर रोज जाणं शक्य नाही म्हणून कोल्हापुरात घर केलं आणि मग संघटनेने सांगितलं, पक्षाने सांगितलं म्हणून पुण्यात येऊन लढलो. पण गावाशी नाळ तशीच टिकून आहे. गावाशी बांधिलकी तेवढीच आहे की म्हणून ती वाढत चालली आहे. जसं जसं पुढे काय नावाचा प्रश्न होता त्या त्यावेळेला मनामध्ये ते पक्क होत चाललेलं आहे की आपण आपल्या गावाच्या दिशेने गेलं पाहिजे. आणि त्यामुळे एका 2200 लोकसंख्येच्या गावामध्ये 2 वर्ष 93 ते 95 पूर्ण राहून, ज्यावेळेला मी विद्यार्थी परिषदेचा एक जिल्हा 3 जिल्हे एक राज्य 3 राज्य ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झालो आणि मनात असा विषय आला की आता आपण आपल्या आईवडिलांसाठी वेळ दिला पाहिजे, गावासाठी वेळ दिला पाहिजे, म्हणून 93 ते 95 2 वर्ष पूर्ण राहिलो. म्हणजे कोल्हापूरला जिल्हा केंद्रात काम असेल तर जायचं, पुन्हा गावाकडे परत यायचं, असं थेरॉटिकल माझं म्हणणं नाही. मग पुढे जाऊन सहकार आलं, कृषी माझ्याकडे होतं 1 वर्ष, महसूल होतं 3 वर्ष. त्यामुळे गावांशी जोडलेली सगळी खाती ही माझ्याकडे नेहमीच राहिली. आता ही वस्त्रोद्योग आहे, ज्याच्यामध्ये कापसाला भाव बरा मिळायचा असेल तर आपल्याला कापसाच्या आधारे जेवढे उद्योग आहेत, मग धागा तयार करणं, कापड तयार करणं, कपडे तयार करणं, यावर भर द्यावा लागेल. ते माझ्याकडेच काम आलं. गावामधलं शिक्षण नीट नाही झालं आणि आपली पोरं कॉलेजला गेली नाही आणि स्किल डेव्हलपमेंट, कौशल्य विकास हे त्यांनी आत्मसात नाही केलं तर जगाच्या मार्केटमध्ये टिकणार नाही, असं उच्च शिक्षण, टेक्निकल एज्युकेशन माझ्याकडे झालं. त्या अनुभवाच्या आधारे मी काही मुद्दे मांडेन. त्यातला पहिला महत्त्वाचा मुद्दा असा की सरपंच बऱ्याच वेळेला not necessary सगळ्या समाजाची, जगाची माहिती असताना आपण झालेलो असतो. त्या गावामध्ये आपलं प्राबल्य असतं, कोणीतरी घोड्यावर बसवलेलं असतं, बऱ्याच वेळेला घोड्यावर बसवतात. विशेषतः रिझर्वेशन असलं तर मग आपण म्हणतो की ह्या कॅटेगरीतलं कोणी नाही, हो पण मला अनुभव नाही. म्हणजे माझी वहिनी उभी राहिली तेव्हा मला आठवतं की 8 दिवस गेले तिला मला कन्व्हिन्स करायला. पण एकदा झाल्यानंतर त्याला न्याय देण्यासाठी आपण बहुश्रुत झालं पाहिजे, सगळं जगातलं आपल्याला माहिती व्हायला पाहिजे. आणि मला पहिला मुद्दा वाटतो तो म्हणजे सरकारच्या योजना रोज नवीन घोषणा होत असतात, त्याची माहिती घेऊन आपल्या गावातल्या प्रत्येक माणसाला ती योजना कशी पोहोचेल. अगदी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, त्याचं फॉर्म स्वाभाविकपणे 3.5 कोटी महिलांना हे द्यायचं असल्यामुळे ऑनलाईन आहे, मग त्या गावात कुठे ऑनलाईन कळणार? मग सरपंचाची जबाबदारी आहे की मला ऑनलाईन कळत नसेल तर ऑनलाईन कळणाऱ्या 4 जणांना घेऊन गावातली एकन एक महिला ऑनलाईन कशी रजिस्टर होईल, तिला ऑनलाईनला काय अडचण येते. आता 3 सिलेंडर फ्रीची योजना मागोमाग आहे, मग ती 3 सिलेंडरची योजना काय आहे, मग त्याला कोण कोण निकषामध्ये बसतं, त्याला कुठली कुठली डॉक्युमेंटरी लागतात. मग मुलींना 100% शिक्षण माफ झालं, पण माफ झालं म्हणजे काय घरी येऊन देणार का तुम्हाला तुमचं माफ झालं? तर त्यासाठी कॉलेजशी भांडायला लागेल. एखादं कॉलेज असं म्हणत असेल की नाही ते काय जातं सरकारला, कॉलेज कसं चालवायचं, हो पण ते कळलं की सप्टेंबरमध्ये तुम्हाला परत सप्टेंबरमध्ये 4 महिने कसं कॉलेज चालवायचं. मग अशा वेळेला सरपंचाची जबाबदारी आहे आपल्या गावातल्या त्या मुलीला घेऊन त्या प्राचार्याशी भांडणं वेळप्रसंगी. आत्ता जस्ट 10 वाजता ऑनलाईन माझं काही लाख लोकांना पोचलं आहे की ज्याच्यामध्ये एक टोल फ्री नंबर दिला आहे. तो टोल फ्री नंबर असा आहे की किती जणांनी एका वेळेला लावला तरी त्याला एंगेज राहणार नाही. एवढी मोठी रचना केली, म्हणजे 1000 दंत एका वेळेला लावणार नाही, तर 1000 जणांनी लावला तर तो एक बिझी असेल तर तोच नंबर दुसरीवर जाईल, तिसरीवर जाईल, चौथीवर जाईल. त्याला फोन करून तुम्ही कंप्लेंट करायची किंवा हे कॉलेज ऐकत नाही आणि तुम्ही 100% फी माफ म्हटले, ते म्हणतात की नाही हो खरं आहे, परंतु आता भरा आणि मग तुमच्या अकाउंटला सप्टेंबरला येतील, आता भरायला असेल तर आम्ही कशाला सरकारकडे आग्रह धरला असता. फक्त तुम्ही कंप्लेंट करायची. 24 तासाच्या आत माझा जो जॉईंट डायरेक्टर आहे, समजा 5 जिल्ह्याला एक असतो, तो त्या कॉलेजला नोटीस काढेल की असं असं कंप्लेंट आलेली आहे आणि तुमचं काय म्हणणं आहे. आणि त्या कंप्लेंटच्या आधारे त्या कॉलेजला एकतर म्हणायला लागेल की नाही आमची चूक झाली, आम्ही मुलींना फी न घेता देतो, किंवा त्यांच्यावर आम्ही कारवाई करू, म्हणजे त्यांची अगदी संलग्नता सुद्धा रद्द करून टाकू. आता हे समजा आम्ही डिक्लेअर केलं तर त्या सरपंच ताईला किंवा सरपंच दादाला, गावच्या पंचमंडळींना हे माहिती पाहिजे की जे गावाचं नेतृत्व करतात की 100% फी माफ झालेली आहे, ती ॲडव्हान्समध्ये भरायची नाही आहे, ती कॉलेजने बेअर करायची आहे, म्हणजे ते सहन करायचं आहे, काय वाटेल ते करा, तुम्ही कॉलेज कसं चालवायचं चालवा. तरी कॉलेजला एक नवीन योजना आली ती पण माहिती असावी की त्यांना गहाणवट न देता नवीन बँक लोन मिळणार आमच्या गॅरंटीच्या आधारे. समजा त्यांची कॉलेजची फी ही मुलींची फी त्यांनी न घेता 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 2 कोटी झाली, ती सप्टेंबरात मिळणार आहे, जास्तीत जास्त ऑक्टोबरात मिळणार आहे. तर 2 महिन्यासाठी त्यांना बँक पैसे देणार आणि बँक त्याच्या अगेन्स्ट त्यांच्याकडून घाणवट काही घेणार नाही. आता याच्यापेक्षा आणखी कॉलेजला काय करायचं, तरी ते घेत असतील तर तुम्ही जागृत असले. उदाहरण, त्यामुळे अशा खूप गोष्टी सरकारच्या योजना माहिती होणं हे आपल्याला नक्की करावं लागेल. दुसरे 2 मुद्दे मांडून मी माझं बोलणं संपवतो. दुसरा मुद्दा आहे तो प्रामुख्याने काही वेळेला योजनांमध्ये आपण पुढाकार घेऊन लोकसहभागातून त्या योजनेमधले पैसे भरणं. उदाहरणार्थ मोदीजींनी मुलींसाठी एक खूप चांगली पोस्टाची योजना आणली की 250 रुपये भरून खातं खोलायचं, ते 250 रुपये पण त्याच्या खात्यावर बॅलन्सच दिसणार, पण 250 रुपये भरल्याशिवाय खातं उघडत नाही. आणि मग तुम्ही दरमहा जी अमाऊंट टाकेल ती अमाऊंट ही 18पर्यंत टाकायची, माझ्या माहितीप्रमाणे 15पर्यंत टाकायची तिच्या वयाच्या, आणि त्यानंतर त्या अमाऊंटचं खूप हेवी व्याजासहित 18ला एक स्लॉट मिळणार आणि 21 लाख स्लॉट मिळणार. खूप चांगली योजना आहे, खूप चांगलं व्याज आहे. आता मी माझ्या मतदारसंघामध्ये डिक्लेअर केलं, जे तुम्ही करावं असं माझी अपेक्षा आहे की 250 रुपये मी भरणार, म्हणजे मग आपोआपच पालक अट्रॅक्ट झाले, आकर्षित झाले आणि हजारोनी अकाउंट्स माझ्या मतदारसंघामध्ये उघडले गेले. पुढे जाऊन मी म्हणलं की तुम्ही मग त्यांनी भरलं पाहिजे ना, दरमहा भरले नाही तर मग 250च राहतील 18व्या वर्षी, तर तुम्ही दरमहा काहीतरी भरा तर मी दरमहा 100 रुपये 15 वर्ष देणार.
आणि माझी ही ख्याती आहे की मी म्हटलं की त्याची व्यवस्था करतो आणि ते व्यवहारात आणतो. आमच्याकडे दरमहा 100 रुपये घ्यायला लाईन लागलेली असते. अट एकच की मागच्या महिन्यात तुम्ही किती भरले दाखवा. नाही, मी 200 भरले, मी 300 भरले, मी 100 भरले, चला आता माझे 100 घ्या. माझी खात्री अशी आहे की माझ्या मतदारसंघातल्या ह्या सगळ्या माझ्या आईवडील जे आहेत त्यांच्या मुलींना 18व्या वर्षी 21व्या वर्षी सबस्टॅन्शियल मोठी, म्हणजे त्यांनी किती टाकले त्यावर आहे, त्याचा एक चार्टही आहे, तो तुम्हाला मी व्हॉट्सअप करतो. 1000 रुपये जर तुम्ही दरमहा भरलेत ना तर तुम्हाला त्या मुलीची काळजीच करायची आवश्यकता नाही, तिचं शिक्षणही होईल, तिचं लग्नही होईल, उलट म्हातारपणी तुम्हाला पैसे शिल्लक होतील. माहिती पाहिजे योजना. आणि अट्रॅक्ट करण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी लोकसहभागातून का ना, हो तुम्ही 5 जणांचे 250 250 भरणार काय, आम्ही तिच्या पासबुकवर तुमचं नाव टाकून देऊ की ह्यांनी भरले, असं अट्रॅक्ट करून देणाऱ्यांना सुद्धा आपण ती योजना केली पाहिजे. त्यामुळे अशा काही योजना आहेत. उदाहरणार्थ 12 रुपये भरले आणि आता 20 केले, 20 रुपये भरले तर 2 लाखाचा ॲक्सिडेंटल इन्शुरन्स मिळतो, अपघाती विमा. 20 रुपये म्हणजे दिवसाला किती काढताच येणार नाही, इतके कमी. अख्ख्या गावचा काढा ना 20 रुपये आणि म्हणा मी भरतो. जे गाव असं म्हणेल ना आमच्या गावचे सगळे 20 रुपये तुम्ही भरा, मी भरतो, चला माझ्याकडून घेऊन जा. पण मग ते 20 रुपये भरून होत नाही ना, फॉर्म भरायला लागतो, जमा करायला लागतो. मग त्याचा वर्षभरामध्ये काही ॲक्सिडेंट झाला तर 50,000, मृत्यू झाला तर 2 लाख मिळतात. किती रुपयामध्ये? 20 रुपये वर्षा.